गुरुपौर्णिमा ह्या दिवसाचे महत्त्व भारतात का आहे? तर भारत संस्कार भरलेला देश आहे. अनेक संत महात्मा यांनी ह्या देशाला आदर्श संस्कृतीचा मान मिळवून दिला आहे. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद होय. साऱ्या जगाला बंधू आणि भगिनी म्हणणारे स्वामी विवेकानंद हे भारतातील संस्काराचे प्रभावी व्यक्तिमत्व होते. त्यामुळे त्यांचे अनेक शिष्य देश आणि विदेशात आजही आहेत. म्हणून गुरुपौर्णिमा साजरी करण्यामागचा महत्त्वाचा हेतू गुरुचे पावित्र्य जपणे हे होय, संस्काराचे जतन करणे हे होय. आपल्या देशाला संतांची भूमी म्हणतात. ह्या भूमीतील संस्कार आज जग स्वीकारत आहे. संस्काराच्या बाबतीत भारत महासत्ता म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे भारताचे अनेक मित्र राष्ट्र बनले आहेत. त्याचा परिणाम म्हणजे गुरुचे महात्म्य आहे. आपल्यावर संस्कार करणारे आपले आईवडील, शिक्षक, संत, आदर्श महापुरुष हे उत्तम गुरु आहेत. गुरु जीवनात असावा. तो स्त्री किंवा पुरुष असू शकतो. त्यांची प्रेरणा, आदर्श विचार आपले जीवन परिवर्तन करीत असतात. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली जे आज खऱ्या अर्थाने गुरु आहेत. त्यांचे विचार म्हणजे अमृताची शिदोरी आहे. ती जी जो सोबत घेईल त्याचे कुटुंब सुखी राहते, संस्कारित राहते, परिवर्तनशील राहते. Doctor A P J Abdul Kalam हे एक गुरुच्या आदरस्थानी व प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे. भारत या महागुरूंना कधीच विसरू शकत नाही. त्याचा परिणाम म्हणजे भारतात गुरु गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. अनेक शाळांतून, महाविद्यालयांतून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा साजरी करणे म्हणजे संतांचे स्मरण करणे होय. आपल्या जीवनात चांगला बदल घडवून आणणे. गुरु आपल्यापेक्षा वयाने लहान किंवा मोठा असू शकतो. त्याला वयाचे बंधन नसते. दरवर्षी गुरुपौर्णिमा साजरी करून आदर्श भारताचे विचार जगाला देणे हे एक भारताचे फलित आहे. जीवनात सत्संगाची फार गरज आहे. बदलणाऱ्या जगासोबत गुरुचे आदर्श विचार नवीन पिढीला परिवर्तनाच्या वाटेवर, ध्येयावर निश्चित पोहोचवतात. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.